मी अक्षराचा गुलाम आहे, मी अक्षराचा गुलाम आहे, कवीचा कवयित्रीला क्रांतिकारी सलाम आहे. मी अक्षराचा गुलाम आहे, कवीचा कवयित्रीला क्रांतिकारी सलाम आहे. काव्यनील या टोपण नावाने मी कविता करतो, यवतमाळवरून आलेलो आहे. कवितेचं शीर्षक आहे रोज तुझ्या हसण्याचे. रोज तुझ्या हसण्याचे स्वप्न दिसू दे. एकच कळ घेतो सर. रोज तुझ्या हसण्याचे स्वप्न दिसू दे, अग सखे गाल तुझे अन होठ माझे असू दे. अग सखे गाल तुझे अन होठ माझे असू दे. रूपात तुझ्या लक्ष्मीचे चित्र फसू दे, रूपात तुझ्या लक्ष्मीचे चित्र फसू दे. अग सखे रंग तुझे अनाकार माझे असू दे. अग सखे रंग तुझे अनाकार माझे असू दे. नाकात तुझ्या नथनीचे चंद्र वसू दे, नाकात तुझ्या नथनीचे चंद्र वसू दे. अग सखे तारे तुझे अन चांदणे माझे असू दे, तारे तुझे अन चांदणे माझे असू दे. अंगणात तुझ्या गुलाबाचे झाड प्रसू दे, अंगणात तुझ्या गुलाबाचे झाड प्रसू दे. अग सखे पान तुझे अन फुल माझे असू दे, अग सखे पान तुझे अन फुल माझे असू दे. जीवनात तुझ्या संगीताचे स्वर घासू दे, जीवनात तुझ्या संगीताचे स्वर घासू दे. अग सखे शब्द तुझे अन भाव माझे असू दे, अग सखे शब्द तुझे अन भाव माझे असू दे. मुलात तुझ्या प्रगतीचे प्रतीक भासू दे.